Digambara Digambara Shripad Vallabh Digambara. Avadhoot चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. गुरुदेवांच्या चरणावर कोटी कोटी वंदन. मित्रांनो, आपल्या चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. ज्या मित्रांनी आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब व कमेंट केली त्या मित्रांचे मी खूप खूप आभारी आहे. स्वामी तुम्हाला सुखात आनंदात ठेवो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. स्वामी भक्त हो, पाहून दुर्लक्ष करू नका. जर का हा स्वामी संदेश तुम्ही शेवटपर्यंत ऐकलात तर भाग्यवंत ठराल. स्वामी म्हणतात, बाल, बऱ्याचदा जेव्हा औषध गोळ्या काम करत नाही तेव्हा मनातील सकारात्मक भावना काम करतात. मनातील सकारात्मक भावना ही जगातील सर्वात मोठी ऊर्जा आहे, रोग दूर करणारी शक्ती आहे. या क्षणापासून जर तू मनात ही भावना ठेवली की माझे चांगलेच होणार आहे, तर तो भावच तुझ्या भोवती एक पॉझिटिव्ह ऊर्जेचे कवच तयार करेल व तुझे आयुष्य 100% बदलेल. बाल, जपमाल तू हातात घेतली आहेस, मग मला हाक मारलीस की मी तुझ्या हाकेला धावून येणार. सकारात्मक विचार म्हणजे प्रत्येक वेळी सर्वोत्कृष्ट घडण्याची अपेक्षा करणे नव्हे, जर जे काही घडते या क्षणासाठी सर्वोत्तम आहे हे स्वीकार करणे. बाल, जीवन हे 2 दिवसाचे आहे. एक दिवस तुझ्या बाजूचा आहे तर एक दिवस तुझ्या विरुद्ध असेल. तुझ्या बाजूच्या दिवशी गर्व होऊ देऊ नको आणि जेव्हा दिवस तुझ्या विरुद्ध असेल तेव्हा थोडी सबुरी जरूर पाळ. तू माझ्यावर निष्ठा ठेवली आहेस, मग काळजीचे कारण नाही. काळजीने कार्याचा नाश होतो आणि कर्तव्याचा विसर पडतो. माझ्यावर श्रद्धा ठेव आणि प्रयत्न कर आणि जे फल मिळेल त्या समाधानी राहा. तू तुझे काम पूर्ण निष्ठेने कर, प्रामाणिकपणे आणि आत्मविश्वासाने कर, त्याने तुला यश नक्कीच मिळेल. बाल, तुझे मन शुद्ध आहे, मग तुझे नशीब चांगलेच असणार. काल कितीही वाईट असू दे, पण तुझ्या काळजात मी आहे, मग तुला घाबरण्याचे कारणच नाही. संकट हे पाण्यासारखे आहे, ते तुला बुडवण्यासाठी नाही तर त्यात कसे पोहायचे हे शिकवण्यासाठी आलेले असते. बाल, तुझी नीती चांगली आहे, मग मनात अजिबात भीती ठेवू नकोस. मी आहे तुझ्या नेहमी सोबत. बाल, मला माहीत आहे तू कोणालाही दुखवत नाहीस. तुझे कर्मही सुंदर आहे. आता तुला हे कळले आहे, मग तुला वेगळे दुसरे पुण्य करण्याची गरज नाही. मी तुझ्या सदैव पाठीशी आहे. तुझे नेहमी चांगलेच होईल.
बाल, तू जिथे आहेस तिथेच मी आहे. तू श्रद्धेने माझे नाव घेतेस, मी सांगितल्याप्रमाणे वागतेस, तू नेहमी माझ्या आज्ञेचे पालनही करत आहेस. मग याहून तुला दुसरे वेगळे करण्याची गरज आहे का? बाल, तू कोणाला नावे ठेवू नकोस. स्वतःचं नाव कमव, खूप मोठा हो. कोणत्याही परिस्थितीत मनाचा तोल ढासळू नकोस. माझे नामस्मरण करत राहा. मी तुझ्यासाठी योग्य ती योजना तयार केली आहे. योग्य वेळेची वाट बघ, सहनशीलता ठेव. त्याआधी योग्य वेळ समजण्याची ज्ञान ठेव. माझी लीला अपरंपार आहे. मी तुझ्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे. माझ्या अस्तित्वाची तू नक्कीच जाणीव ठेव. बाल, जोपर्यंत तू नामस्मरण करत आहेस तोपर्यंत मी तुझ्यासोबत आहे. अनेक जन्माच्या पुण्याईने माझे मनुष्याला दर्शन होते. माझ्या स्पर्शाने, संभाषणाने भाग्य लाभते. बाल, लोकांकडून तू किती अपेक्षा करू नकोस, पण माझ्याकडून कधी अपेक्षा सोडू नकोस. मी तुझ्या सर्व अपेक्षा पूर्ण करेन. वाईट प्रसंगात सर्वांनी तुझी साथ सोडली तरी मी तुझ्या आयुष्यभर सावलीसारखा सोबत असणार. येऊ दे किती संकट, माझा हात आहे तुझ्या पाठीशी. बाल, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. मित्रांनो, संपूर्ण व्हिडिओ ऐकल्याबद्दल तुम्हाला खूप खूप धन्यवाद.